नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे सटाणा तालुक्यातील गाव कोणतं म्हटलंय,
किकवारी
किकवारी खुर्द.
किकवारी खुर्द या गावामध्ये आलेलो आहे, डांग सौंदाण्याजवळ, बरोबर ना?
बरोबर.
आलेलो असताना सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर इंस्टाग्रामला माझा व्हिडिओ बघितला असेल किंवा यूट्यूबच्या शॉर्टला व्हिडिओ बघितला असेल तर परिपूर्ण व्हिडिओ तिथं अपलोड करता येत नाही. पूर्ण जे काही आतलं जे बोलणं आहे, मनातलं बोलणं, ते या चॅनलच्या माध्यमातून आपण इथं टाकत असतो. आता लागवडीपासून त्यांनी आपलं मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि आज जर बघितलं प्लॉटचा दिवस किती आहे भाऊ?
55 सव्वा दिवस.
55 सव्वा दिवस. आपलं नाव काय?
रवींद्र अण्णा पवार,
रवींद्र अण्णा पवार, राहणार किकवारी खुर्द.
खुर्द.
आत्तापर्यंत लागवडीपासून जे मार्गदर्शन घेतलं, मुळी, फुटवा, फुलकळी, सेटिंग, काळोखी 100%.
व्यवस्थित आहे, 100%.
जे काही मी तिथून तुम्हाला जे काही छातीला हात लावून सांगितलं होतं का असे नाही असेच बदल होतील, डोळ्यांनी सेम तसे बदल झाले.
झाले.
व्हरायटी कोणती?
आर्यमान.
आर्यमानची लागवड केलेली. आता जर बघितलं व्हायरसचा काही प्रादुर्भाव, एक दोन झाडे फक्त किरकोळ त्या साईडला.
काही नाही अजून, फक्त आहे.
आता जर बघितलं आपण तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ह्या प्लॉटला आपण जे काही मार्गदर्शन केलं दिलं लागवडीपासून, म्हणजे पहिली ड्रिंचिंग जी असेल ती H98 plus 19 19 होती ना, दुसरी पंख 1261ची होती, तिसरी 43 4 मॅग्नेशियम सल्फेट, चौथी होती जी आपली काहीतरी यारा कॉम्प्लेक्स वगैरे दिली वाटतं.
बरोबर. हो. यारा कॉम्प्लेक्स.
आणि जर बघितलं असं पूर्ण परिपूर्ण आपण शेड्यूल दिलं, शेड्यूलनुसार खर्च कमी आला का जास्त आला?
खर्च कमी आला.
कमी आला ना. सोबत आपण जर बघितलं तर कमी खर्चाच्या मानाने जे काही प्लॉटमधले जे बदल आहे ते कमी वाटले का जास्त वाटले?
जास्त वाटले ना,
जास्त बदल झाले. आणि दुसरी गोष्ट, फवारण्यांचं प्रमाण कमी झालं का वाढलं?
कमी झालं. नागाळी आली नाही या वेळेस.
नागाळी जाणवलीच नाही.
झालं नाही.
सगळ्यात महत्त्वाचं सेटिंगचे जे काही पंजे पंजे सेट होताना जो काही मी व्हिडिओ टाकतो बा, पंजा पंजा दिसतो, सेम होतो एक सेट 100%.
सेम होतोय ना 100%.
आणि आत्ता जर आपण बघितलं तर इथल्या जे काही शेतकरी आहे ह्या गावचे किंवा आपल्या तालुक्यातले किंवा हे पूर्ण सटाणा जो काही बागलाण एरिया मला बघतोय आज इथला किंवा महाराष्ट्रातून जो शेतकरी बघतोय त्याच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
मार्गदर्शन चांगलं आहे, त्यांनी घ्यावं 100%.
100%. छातीला हात लावून तुम्ही सांगू शकता का तुमच्या भरोश्यावर मार्गदर्शन घेतलं पाहिजे?
हो, मी आता या मित्राला सांगितलं ना.
आता तुम्ही तुमच्याच मित्राचा
मित्राला सांगितलं मी, म्हणजे पहिले 2-3 वेळेस टमाटे लावले, लावल्यानंतर म्हणजे काही एवढं सक्सेस झालेलं नव्हतं ना.
हां हां
मग मित्र जे आहेत, मित्रांनी सांगितलं की मी असं असं म्हणजे डॉक्टर लावलेले आहेत, त्यांच्याकडून म्हणतो तुम्ही सल्ला घ्या.
हां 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 हां
आता बऱ्याच दिवसापासून म्हणजे 15 दिवसापासून मी वाट बघत होतो, तुम्ही येणार आहे, तुम्ही येणार आहे.
हो हो बरोबर आहे, ते वेळेमुळे नाही, वेळेत नाही येत.
मग त्याच्यासाठी तुमची वाट बघता बघता मग 15 दिवस झाले.
हां
आता माझा प्लॉट जवळजवळ 40-45 दिवसाचा झालेला आहे.
हो,
म्हणजे व्हरायटी आहे ती विरांगची आहे, विरांगची म्हणजे तर त्याच्यामुळं म्हटलं मग यांची कसे एकदम फुटवा वगैरे एकदम फळं वगैरे जबरदस्त आहे, त्याच्यामुळे माझा पण प्लॉट तसा पाहिजे.
विरांगची व्हरायटी एकदम जबरदस्त आहे.
त्याच्यासाठी मी आज म्हणजे सकाळपासून वाट बघत होतो, तुम्ही केव्हा येणार, केव्हा येणार.
100%. आजपर्यंत आपले जे काही शेतकरी आहे प्रत्येकाचं एकच महत्त्वाचं मेन फोकस माझ्याकडे बघताना प्रत्येकाचं एकच टार्गेट राहतं, आपला प्लॉट पण यांच्या प्लॉटांसारखा बनला पाहिजे.
पाहिजे पाहिजे, बरोबर
आता नेमकी त्याच्यात काही शेतकरी काय करते, व्हायरशियल प्लॉट देतात.
बरोबर.
आता व्हायरसला आपण करून करून किती करणार आहे, जिथं तुम्ही सोडणार आहे तिथं फक्त आपण फळं काढून देणार आहे. म्हणूनच असे प्लॉट नाही होणार. हे जे लागवडीपासून राहत्या जन्मापासून जे वळण लावलं ते शेवटपर्यंत राहतं, मधीच लावलं तर ते बिघडू बी शकतं, बरोबर आहे की नाही?
शेवटपर्यंत राहतो. बरोबर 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 बरोबर.
या कंडिशननुसार आपण आतापर्यंत मार्गदर्शन करत आलेलो आहे. काका तुम्हाला काय वाटलं?
या वर्षी चांगला आहे बा, म्हणजे दरवर्षापेक्षा म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न प्लॉटचा
हां, प्लॉट जोरात एकदम मनासारखा बनला.
मनासारखं जमलं नाही बा.
आता समजासले म्हणी एक विनंती शे, आता एक कसमा देणं सगळ्या शेतकऱ्याला एक विनंती शे, कसमा दा पै रायना मला आता सटाणाना शेतकरी शे, बागलांना शेतकरी शे, आता सगळ्याला एकच सांगस मी का भले बी मी दखनी शे पण मले बी खानदेश शे. आणि आता मी सगळ्यात महत्त्वाचं 3-4 वर्षापासून काम करेन ना, तुम्हाला आता कळवण एरिया, देवळा एरिया, सटाणा एरिया, मग सगळ्या आता जिथे जिथे गावात भरपूर ठिकाणी प्लॉटशे म्हणे. आता तुम्हाला सगळ्याच तुम्ही ऑफिसला कॉन्टॅक्ट करी घ्या ना, आता सगळ्या कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला ऑफिसवरनं मिळून
भेटी जात.
मिळून जातं भेटेल.
जातील, भेटून जातील. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, वरून स्प्रे नियोजन करताना आता हा आहे फुलकळीचा प्लॉट. फुलकळीमध्ये जर प्लॉटचं नियोजन करायचं असेल आपल्याला फुलकूज होणं द्यायचं नाहीये, अशा कंडिशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला टोमॅटो स्पेशल 500 मिली, रोको 250 ग्राम आणि बोरॉन 250 ग्रामचा स्प्रे घ्यायचा आहे. झाला आपला स्प्रे, सेटिंगची कूज थांबली.
हा झाला. थांबले ना.
सगळ्यात महत्त्वाचं त्यानंतर आता तुम्हाला घ्यायचं आहे भुरीसाठी आणि करपा न येण्यासाठी मेरिऑनचा स्प्रे घ्यायचा आहे. करपा सगळ्यात महत्त्वाचं, आता धुक्याचं वातावरण वाढलं, थंडी वाढते, पाऊस उघडून गेलाय, अशा कंडिशनमध्ये करपा धुकं तुमच्या प्लॉटला जास्त त्रास देईल.
थंड वाट.
अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जो काही स्प्रे घ्यायचा आहे आता मेरिऑनचा प्लेन स्प्रे घ्या, त्यामध्ये कीटकनाशक जरी इमामॅक्टिन टाकलं तरी चालेल किंवा अँप्लिगो आपलं कॉम्बिनेशन ते तर बेस्टच आहे. पण आता आपल्याला तर मला जाणवत नाही बाळाईसाठी एवढा महागडा हात आपण टाकावा, ठीक आहे, करप्यासाठी तो बेस्ट राहील. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा स्प्रे टाकायचा आहे मित्रांनो. या प्लॉटसाठी पुढचा स्प्रे घेताना आपण घेणार आहे सगळ्यात महत्त्वाचं 200 लिटर पाण्यासाठी 12 अंडी घेणार आहे. त्यानंतर साधारण दूध घेणार आहे आपण 2 लिटर आणि त्यासोबतच आपण ग्लुकोज पावडर, जी काही ग्लुकॉन-डी पावडर म्हणतो, ग्लुकॉन-डी पावडर आपण घेणार आहोत साधारण 300 ग्राम. याने काय होईल, प्रोटीन व्हिटॅमिनची जी काही वरून कमतरता आहे ती परिपूर्ण भरून निघेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा तकवा, समजा आपण प्रोटीन पावडर किंवा आपलं ग्लुकोज पावडर का घेतो किंवा लहान मुलांना का देतो, इम्युनिटी पॉवर ग्रोथ होण्यासाठी.
इम्युनिटी पॉवर
सेम तीच ग्रोथ होऊन वरून देखील आपल्याला सेटिंगसाठी या डोसचा म्हणजे हा जो काही फॉर्म्युला आहे माझा याचा खूप मदत होती.
बरोबर
हेच ॲप्लिकेशन तुम्ही ड्रिप ॲप्लिकेशन सुद्धा करू शकतात.
करू शकतो.
वरून चिलेटेड कॅल्शियम नायट्रेटचे स्प्रे जाणार आहे. त्यानंतर सध्या स्थिती जर बघितली आपण प्लॉटांची, नवीन लागवडीची देखील आपण व्हिडिओ टाकणार आहोत. जे काही आपण आता त्यांच्याच तिथं शेजारी आपण एक हा त्यांचाच प्लॉट आहे, तो प्लॉट जुन्या प्लॉटवर डबल बेडवर प्लॉट घेतलेला आहे.
उत्तम गोविंदा बाबू.
कंडिशन आतापर्यंत ओके वाटते का?
ओके.
जरी आता त्यांची कंडिशन बघितली आपण का थोडंफार काहीतरी हा फुटवा कमी, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं की जे काही जुन्या प्लॉटची निमॅटोड आहे ते 100% जुन्या प्लॉटसारखा जो नवीन आपण प्लॉट लावलेला असतो त्याच प्लॉटवर तो येत नाही.
फुटवा नाही एवढं.
आता हे सगळे झाले प्रॉब्लेम. आता जे काही गोष्टी राहतील या तुम्ही परिपूर्ण माझ्यासोबत पर्सनल संपर्क करा, माझ्या ऑफिसला कॉन्टॅक्ट करा. तिथून माझा प्लॉट बुक केल्यानंतर मला संपर्क झाल्यानंतर तुमचा जे काही प्लॉटमधल्या समस्या असतील, तुम्हाला वाटतं का प्रत्येकाच्या समस्या सॉल्व्ह होतील का?
सॉल्व होते.
सॉल्व होते 100% सॉल्व.
आज मी प्रत्येकाला एवढ्या व्हिडिओमध्ये जीव तोडून सांगतो, प्रत्येकाला खरं मनापासून सांगतो. तुम्ही ऐकलं, तुम्हाला रिझल्ट भेटले, बरोबर आहे?
आम्ही व्हिडिओ बघूनच आलो ना.
बरोबर. चमत्काराला नमस्कार घ्यायचा म्हणजे कुठंतरी विश्वास ठेवावा लागतो, बरोबर आहे.
ठेवावं लागेल.
बरोबर.
समजा एखाद्या बाबाकडे आपल्याला जायचंय, मला बाबा कसा असेल माहीत नाही, माहीत नाही, माहीत नाही, बाबाचा गुण आल्याशिवाय आपल्याला म्हणते येतं का बाबा कसा आहे?
नाही, गुण आल्याशिवाय काही म्हणत
हा, कोणता बी डॉक्टर असो, बाबा असो, कोणी असो, त्या बाबतीत आपण गुण आल्याशिवाय कोणालाच चांगलं म्हणू शकत नाही.
नाही.
आता शेतकरी मित्रांनो, एवढं छातीला हात लावून सांगताय, तुमचं देखील कर्तव्य आहे, एकदा विश्वास ठेवून बघा, फायदा झाला तर कंटिन्यू करा 100%. काय वाटतं
बरोबर.
बरोबर.
बघा मित्रांनो, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. धन्यवाद. आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.